आपण पाहता जनशक्ती न्यूज एटीन, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. बोरगाव येथील गोसावी समाजातील श्री महालक्ष्मी मंदिराच्या जीर्णोद्धारास साडेतीन लाखाचा निधी मंजूर. निपाणीच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले यांचे विशेष प्रयत्न. नगरसेवक शरद जंगटे यांची माहिती. कर्नाटक राज्याच्या माजी कॅबिनेट मंत्री, निपाणीच्या लोकप्रिय महिला आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी सरकारच्या माध्यमातून मजुराई खात्यातून बोरगाव येथील गोसावी समाजातील श्री महालक्ष्मी सेवा संघ मंदिर बांधकाम जीर्णोद्धारासाठी साडेतीन लाखाचा शासकीय निधी मंजूर केलेला आहे. बोरगावच्या गोसावी समाजातील येथील श्री महालक्ष्मी मंदिराच्या नियोजित जागेवर मंदिराच्या पायाखुदाईचा शुभारंभ नुकताच संपन्न झाला. प्रारंभी किसन गोसावी या दाम्पत्याच्या हस्ते जागेची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व विद्यमान नगरसेवक शरद जंगटे, जितू पाटील व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कुदळ मारून पाया खुदाई व श्रीफळ वाढवण्यात आले. बोरगाव भाजपाचे युवा नेते शरद जंगटे बोलताना म्हणाले की, आमच्या नेत्या व माजी मंत्री, निपाणीच्या विद्यमान आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले यांनी निपाणी शहर पाठोपाठ बोरगाव येथे कोट्यावधीचा निधी मंजूर करून शहराचा सर्वांगीण विकास केलेला आहे. गोसावी समाजाचे आराध्य दैवत श्री महालक्ष्मी मंदिराच्या बांधकामासाठी आम्ही अण्णा वहिनी यांच्याकडे सतत या मागणीचा पाठपुरावा केला असता माजी मंत्री विद्यमान आमदार शशिकला जोल्ले वहिनी व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी मजुराई विभागाचे आराधना योजनेतून गोसावी समाजातील श्री महालक्ष्मी मंदिरात साडेतीन लाख रुपये मंजूर केले असल्याचं श्री शरद जंगटे यांनी मत व्यक्त केलं. ते बोरगाव येथील गोसावी समाजातील श्री महालक्ष्मी मंदिराच्या पायाखुदाई कार्यक्रम दरम्यान बोलत होते. या कार्यक्रमात शरद जंगटे, जितू पाटील, अजित कांबळे, अमित माळी, रमेश पाटील, राजू लटलटे, श्रीपाल गोसावी, किसन गोसावी, श्रीपती खोत, राजू कुंभार, महादेव ऐदमाणे, बबन रेंदाळे, शंकर गुरव, बिपिन देसाई, विष्णू तोडकर, काकासाहेब वाघमोडे, फिरोज अपराज, जयपाल अमन्नावर, अण्णाप्पा चौगले, पिंटू गोसावी, अनिल गोसावी, सुनील गोसावी, रामा गोसावी, रमेश गोसावी, युवराज गोसावी, शंकर गोसावी व प्रकाश गोसावी सह गोसावी समाजातील भक्तगण मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. जनशक्ती न्यूज एटीन बोरगावहून अशोक दुर्गमर्गे. चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.